नमस्कार.
नमस्कार.
टोमॅटोचे बाजार दिवसेंदिवस कमी होत आहेत. पाऊस पडलाय, माल सगळा खराब झालेला आहे, आवक घटलेली आहे, तरी बाजार पडतोय. तुम्ही संचालकपणाने व्यापारीपणात काय नेमकं हे गणित कशामुळे बिघडतं?
खरं तर वास्तविक म्हणजे आता तसं पाहिलं तर एक महिना अगोदरपासूनच व्यापारी इकडे येत असतात, पण यावर्षी जर अंदाज घेतला तर लोकल मार्केटमध्ये तिथले लोकल माल थोडे थोडे राहिलेले आहेत, त्याचा एक परिणाम होतोय. इथं पावसामुळं थोडेसे माल खराब झालेत. समजा जी एकदम चांगली फाईन क्वालिटी होती त्याच्यामध्ये पहा तुम्ही डिस्कलर झाले थोडे सगळे कलर, तिरंग्या वगैरे गुलाबी वगैरे त्याच्यासारखं दिसायला लागलेलं आहे. आणि बँगलोरच्या भागामध्ये पाऊस न झाल्यामुळं तिकडची क्वालिटी चांगली येते, त्याच्यामुळे ते बँगलोर जो साऊथचा जो सगळा माल आहे तो आपल्या नॉर्थमध्ये येऊन तिथल्या आपल्या मालाला थोडंसं ते बाजारभावामध्ये थोडंसं वरखाली होतं आहे, त्याच्यामुळं हा परिणाम आहे. पण एक 8 दिवसातच बाजार सुधारतील, कारण लोकल मार्केटमधले जे माल आहेत ते सगळे कमी होतील किंवा बंद होतील आणि आपल्या मालाला इथं डिमांड सुरू होईल पुन्हा.
शेतकरी व्यापाऱ्यांबद्दल असं काय वाईट बोलत नाही, म्हणजे व्यापाऱ्यांचं काम चांगलं आहे असं म्हणतायत, परंतु बाजार डाऊन झाल्यावर व्यापारी इकडे फिरकत नाही. आणि काही लोकांचं म्हणणं असे, सकाळी ज्यावेळेस शेतकरी माल घेऊन येतो त्यावेळेस सगळे अशी गर्दी तयार होते शेतकऱ्यांच्या गाड्यांची आणि मग मागणी करतात.
नाही, ॲक्च्युली आता तुम्ही जर आता जर पाहिलं असेल साहेब तर सध्या व्यापारीच लिमिटेड आलेले आहेत. म्हणजे माझ्या हिशोबाने 25% व्यापारीसुद्धा नसतील अजून आलेले, जे म्हणजे सीझनमध्ये येतात ते. एक 8 दिवसातच व्यापारी वाढतील. व्यापारी वाढले का सगळे म्हणजे हलक्या मालापासून तर टॉपचे माल सगळे उचलणारे व्यापारी एकदा आले ना म्हणजे मग सर्व माल संपून जातो आणि रेंज धरून मार्केट राहतं. आता व्यापारी कमी असल्यामुळं मालाची आवक जास्त झाली, हलके भारी माल आहेत, चांगले माल असले तर लवकर संपतात, हलके माल संपायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे ती गर्दी होते. बाकी दुसरं काही नाही. 8च दिवसात बाजारात सुधारतील असं मला 100% खात्री आहे.